नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मज्जेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी सामान्य विज्ञानमधील तुमचा हा जो पहिला धडा आहे, एक सजीव सृष्टी व सूक्ष्म जीवांचे वर्गीकरण. तर हा धडा मी तुम्हाला शब्दशः एक एक शब्दाचा अर्थ सांगून व्यवस्थित शिकवलेला आहे आणि ह्या धड्यामध्ये येणारे इम्पॉर्टंट प्रश्न सुद्धा मी तुम्हाला दिलेले आहेत. इम्पॉर्टंट पॉइंट्स जे आहेत ते पण तुम्ही लोकांनी अधोरेखित केलेले असतील. जर तुम्ही नवीन आहात माझ्या चॅनलवर आणि हे सगळं तुम्ही मिस केलं असेल ना मुलांनो, तर लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकन टॅप करा आणि ऑलमध्ये जा बरं का, कारण की लाईव्ह स्ट्रीममध्ये माझे नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटतील आणि माझे नवीन आलेले जे व्हिडिओज आहेत ते खूप महत्त्वाचे असतील तुमच्यासाठी, त्यांचं नोटिफिकेशनही तुम्हाला भेटेल. ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी लवकरच ह्या धड्याखालील प्रश्नांची उत्तरे सोडवून तुम्हाला देणार आहे आणि त्याआधी तुम्हाला एकदा ह्या धड्याचं एक्सप्लेनेशन बघायचं आहे, धड्याचं वाचन करायचं आहे. ठीक आहे, जर वाचनामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही मला सांगा, म्हणजे मी धड्यांचं वाचन करून सुद्धा तुम्हाला देईन. ठीक आहे, तर नक्की मला तुम्ही सांगा, तर मी वाचन तुम्हाला देईन. आता पुस्तकातूनही आपण उत्तरं शोधू शकतो आणि ती उत्तरं कशा प्रकारे लिहिली पाहिजेत ह्याबद्दल मी पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. प्रश्नपत्रिकेमध्ये जेव्हा परीक्षा तुम्ही लिहायला बसता, प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेले जे प्रश्न असतात ते कशा प्रकारे समजायला पाहिजे आणि त्याची उत्तरं कशा प्रकारे बरोबर लिहिली पाहिजेत हे सुद्धा आपण सगळं शिकणार आहोत. ठीक आहे, तर तुम्ही आता आले आहात माझ्या चॅनलमध्ये तर घाबरण्याचं काहीही कारण नाही. तर चला आपण सुरुवात करूया प्रश्न उत्तरांना. 1. जीवाणू, आदिजीवी, कवके, शैवाळ, आदिकेंद्रकी, दृश्य केंद्रकी, सूक्ष्मजीव यांचे वर्गीकरण व्हिटाकर पद्धतीने मांडा. जेव्हा मी हा धडा शिकवलेला आहे ना, तर तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन मी अतिशय सोप्या भाषेमध्ये केलेलं आहे. तुम्हाला जर धडा एकदा नाही समजला तर दोनदा बघा, तीनदा बघा, कारण की थोडासा हा धडा तुम्हाला समजायला आणि त्यांचे जे शब्द आहेत ते मेंदूमध्ये घुसायला ना थोडा वेळ लागणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगत असते की लिहून काढण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि लिहत जा. ठीक आहे, तर आता ह्याचं उत्तर तुम्ही कशा प्रकारे लिहिणार?
हे बघा, जीवाणू सृष्टी मोनेरा, 2 आदिजीवी सृष्टी प्रोटिस्टा, 3 शैवाळ एकपेशीय असल्यास प्रोटिस्टा, बहुपेशीय असल्यास सृष्टी वनस्पती, 4 आदिकेंद्रकी सृष्टी मोनेरा, 5 दृश्य केंद्रकी मोनेरा सोडून इतर कोणतीही सृष्टी असू शकते, 6 सूक्ष्मजीव सृष्टी मोनेरा किंवा प्रोटिस्टा, मोनेरा किंवा प्रोटिस्टा. अशा प्रकारे ह्याचं उत्तर लिहून लिहून काढा, पाठ करून होणार नाही. लिहिल्याने ते आपल्या मेंदूमध्ये फिक्स बसतं. ठीक आहे, त्यामुळे लिहून काढा. ऐका माझं म्हणणं, कारण की 10वीपर्यंत हेच रिपीट होणार आहे तुम्हाला. तर हे शब्द लक्षात नाही राहिले ना तुमच्या, तर मग पुढे खूप त्रास होईल. ठीक आहे, तर आता दुसरा प्रश्न बघूया. 2 सजीव आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, बहुपेशीय, एकपेशीय, प्रोटिस्टा, प्राणी, वनस्पती, कवके यांच्या सहाय्याने पंचसृष्टी वर्गीकरण पूर्ण करा. तर आता सजीव, तर ह्याचं उत्तर जे आहे हे तुमच्या पुस्तकातच पान नंबर 1 वरतीच दिलेलं आहे, त्याला मी इम्पॉर्टंट सुद्धा दिलेलं आहे इथे बघा. ठीक आहे, तर सजीव आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, एकपेशीय, दृश्यकेंद्रकीमध्ये एकपेशीय आणि बहुपेशीय आहेत. तर एकपेशीयमध्ये सृष्टी मोनेरा येते, दृश्यकेंद्रकीमध्ये एकपेशीयमध्ये सृष्टी 2 प्रोटिस्टा येते आणि बहुपेशीय जे आहे त्या बहुपेशीयमध्ये फक्त तुम्ही लिहिणार कवके, वनस्पती आणि प्राणी. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. ठीक आहे, उत्तर लिहिताना व्यवस्थित बॉक्स वगैरे काढून एरो वगैरे देऊन व्यवस्थित लिहायचं, किचकटपणा करायचा नाही. ठीक आहे, तर हे पुस्तकात बघा कसं दिलेलं आहे, तुमच्या पुस्तकात बघा हे कसं दिलेलं आहे व्यवस्थित. एक पेशीयची इथे बरोबर बाण देऊन प्रोटिस्टा असं लिहिलेलं आहे की नाही, मग बहुपेशीयचा इथे खाली बाण देऊन मग त्यांची नावे लिहिलेली आहेत. तर अशा प्रकारे व्यवस्थित समजतील असंच लिहायचं उत्तर लिहिताना. ठीक आहे, नाहीतर परीक्षेमध्ये टीचर वैतागणार जर तुमचे लाइनिंग्स वगैरे बरोबर नसतील तर, एरो वगैरे बरोबर दिला नसेल तुम्ही लोकांनी तर उत्तर बरोबर असून सुद्धा शिक्षकांना चूक द्यावं लागेल, कारण की त्याच्यामध्ये चुकी तुमची असणार आहे. लक्षात घ्या, क्लिअरिटी असली पाहिजे उत्तर लिहिताना, कधीही क्लिअरिटी असली पाहिजे. ठीक आहे, म्हणूनच ते लोक अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये देत असतात. ठीक आहे, लक्षात ठेवा, मी ज्या पण तुम्हाला गोष्टी सांगते त्या खूप इम्पॉर्टंट आहेत. ओके, आता 3, माझा जोडीदार शोधा. आता हे जे मी तुम्हाला शिकवलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पटकन भेटेल हे. आता कवक, कवकचा जोडीदार कोण आहे? तर कवकचा जोडीदार आहे कॅन्डिडा.
ठळक काढायचं नव्हतं मला, पण जाऊ दे, लगेच कमेंट येतील तुमचे, दिसलं नाही मॅडम म्हणून. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे प्रोटोझुआ. प्रोटोझुआचा जोडीदार कोण आहे? अमिबा. प्रोटोझुआचा जोडीदार कोण आहे? तर तो आहे अमिबा. त्यानंतर आहे विषाणू. विषाणूचा जोडीदार कोण आहे? तो आहे बॅक्टेरियोफेज. त्यानंतर आहे शैवाळ. शैवाळाचा जोडीदार कोण आहे? तर तो आहे क्लोरेला. लिहून लिहून काढा, मेहरबानी करा, कारण की लिहिताना तुम्हाला जरी नाव आठवला तरी ते कसं लिहायचं ते आठवणार नाही. त्यामुळे हे अवघड जे शब्द आहेत ते 5-5 वेळा लिहून काढा. जीवाणू, जीवाणू आदी केंद्रकी. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण जोडीदार शोधलेला आहे. त्यानंतर इथे दिलेले आहे 4 दिलेली विधाने चूक की बरोबर ते लिहून त्यांचे स्पष्टीकरण करा. कित्येकदा काय होतं माहितीये का, परीक्षेमध्ये विद्यार्थी काय करतात की दिलेली विधाने चूक की बरोबर आहे, चूक की बरोबर आहे, चूक की बरोबर आहे असं विचारणार, असं करणार, वाचणार, चूक आणि बरोबर लिहून मोकळे होऊन जाणार. तर अर्धवट वाचून कधीही प्रश्नाची उत्तरं लिहायची नाहीत, लक्षात घ्या. पहिल्यांदा संपूर्ण वाचायची सवय ठेवा. ओके. तर दिलेली विधाने चूक की बरोबर ते लिहून त्यांचे स्पष्टीकरण सुद्धा तुम्हाला त्यांनी करायला सांगितलेलं आहे. चूक आहे तर ते का चूक आहे, बरोबर आहे तर ते का बरोबर आहे, हे सुद्धा तुम्हाला इथे लिहायला सांगितलेलं आहे. त्यामुळे जर त्यांनी सांगितलं दिलेली विधाने चूक की बरोबर ते लिहा, तेव्हाच तुम्ही चूक की बरोबर ते लिहा. जर त्यांनी सांगितलंय की त्याचं स्पष्टीकरण करा तर त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण करावंच लागेल. ठीक आहे. त्यामुळे प्रश्न कधीही पूर्णच वाचायचा. नंतर मग घरी गेल्यावर तुम्ही बघता, मग खूप पश्चाताप होतो तुम्हाला, हो की नाही? होतो की नाही? खरं खरं सांगा मला, कोणाकोणाला होतो असा पश्चाताप? कुठून बघत आहात तुम्ही माझे व्हिडिओ आणि तुमची सुंदर नावे आणि तुम्ही ज्या ठिकाणाहून बघत आहात त्या ठिकाणाचं नाव मला सांगितलं तर खूप आवडेल. ठीक आहे. तर अशी घाई करायची नाही, ह्या चुकांमुळेच आपले मार्क्स कापले जातात. ठीक आहे. तर चला आपण सुरुवात करूया. अ, लॅक्टोबॅसिलाय हे उपद्रवी जीवाणू आहे. आता लॅक्टोबॅसिलाय हे जीवाणू जे आहेत ते उपद्रवी आहेत का? नाही, तर ते काय आहेत? आपल्यासाठी उपयोगी आहेत. त्यामुळे हे जे विधान आहे हे चूक आहे. हे विधान काय आहे? चूक आहे. मग आता ह्याचं स्पष्टीकरण करावं लागेल आपल्याला की बाबा का चूक आहे हे वाक्य का चुकीचं आहे. तर स्पष्टीकरण तुम्ही कसं कराल?
लॅक्टोबेसिलाय हे उपयोगी जीवाणू आहेत. दुधाचे दही बनवण्यासाठी त्यांचा वापर होतो. शिवाय इतरही दुग्धजन्य पदार्थ तयार करताना लॅक्टोबेसिलाय वापरतात. दुग्धजन्य पदार्थ दही आहे, पनीर बनवतात आणि खूप काही वस्तू दुधापासून जे तयार करतात त्याच्यामध्ये लॅक्टोबेसिलायचा उपयोग केला जातो. तर ते काय आहे? आपल्यासाठी उपयोगी आहे, ते उपद्रवी नाही. ठीक आहे. काही मुले काय करतात माहितीये का? परीक्षेमध्ये जातात, लॅक्टोबेसिलाय हे, अरे हा हा माहिती आहे माहिती आहे, हे चूक आहे चूक आहे असं करणार. उपद्रवी आणि उपयोगी मधला फरक समजत नाही. त्यामुळे आता जर समजा त्यांनी परीक्षेमध्ये ते लोक बदलतात प्रश्न, काय करतात, लॅक्टोबेसिलाय हे उपयोगी जीवाणू आहेत असं जर तुम्हाला त्यांनी विचारलं आणि ते तुम्ही चूक देऊन मी जे तुम्हाला आता एक्सप्लेनेशन दिलं होतं तसं जर तुम्ही केलं, मग ते उत्तर काय होईल तुमचं? त्यामुळे चूक लिहिलं तर ते चूक होऊन जाईल तुमचं उत्तर. ठीक आहे. त्यामुळे कधीही पूर्ण प्रश्न वाचल्याशिवाय उत्तर लिहायची घाई करायची नाही. आणि हे अशा चुका आम्ही करून चुकलो आहोत म्हणून तुम्हाला वारंवार आम्ही सांगत आहोत की अशा चुका तुम्ही करू नका. आ, कवकांची पेशीभित्तिका कायटिन पासून बनवलेली असते. कवकांची जी पेशीभित्तिका असते ती कायटिन पासून बनवलेली असते. तर चूक की बरोबर? तर हे जे विधान आहे ते बरोबर आहे. ठीक आहे. का बरोबर आहे ते? वनस्पतींच्या पेशींची पेशीभित्तिका सेल्युलोज पासून बनलेली असते, मात्र कवकांची पेशीभित्तिका कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. या पेशीभित्तिकेच्या आत पेशीद्रव्यात अनेक केंद्रके असतात. ठीक आहे. तर वनस्पतींची जी पेशीभित्तिका असते ती सेल्युलोज पासून बनते, पण कवकांची जी पेशीभित्तिका असते ती कायटिन पासून बनवलेली असते. जरी एवढं तुम्ही लिहिलात तरी सुद्धा तुम्हाला पूर्ण मार्क्स भेटतील. किंवा कवकांची पेशीभित्तिका कायटिन पासून बनलेली असते आणि या जटिल शर्करेपासून बनलेली असते असं जरी लिहिलं तुम्ही तरी सुद्धा तुम्हाला पूर्ण मार्क्स भेटतील. ठीक आहे. ई, अमिबा छद्मपादाच्या सहाय्याने हालचाल करतो. चूक की बरोबर? तर हे विधान जे आहे ते बरोबर आहे. ठीक आहे. स्पष्टीकरण, अमिबा हा आदी जीव असून छद्मपाद हा त्याच्या हालचालीचा अवयव आहे. ठीक आहे. अमिबा बघितला आहे ना? अमिबाला एकच आकार असतो का? नाही. अमिबा काय असतो? सारखा आकार बदलत असतो. जर धडा तुम्हाला समजला असेल तर तुम्हाला प्रश्नही समजतील आणि उत्तरही कशी लिहायची तेही समजतील. शिवाय मी तुम्हाला अगदी स्पष्ट कशा प्रकारे उत्तरे लिहायची आहेत ते सुद्धा सांगत आहे की उत्तर लिहून स्पष्टीकरण कसं लिहिले आहे, त्यांनी त्याच्या पुढे स्पष्टीकरण कशा प्रकारे दिलेलं आहे, अशाच प्रकारे तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये उत्तर लिहायचं आहे. ठीक आहे. म्हणून हे मी दाखवते तुम्हाला.
मी सगळं लिहित बसली तर 2-3 तासाचा व्हिडिओ होईल. ठीक आहे, तर आपण काय करत आहोत? वेळ वाचवत आहोत आपला. ई, प्लाझ्मोडियममुळे आमांश होतो. तर हे जे विधान आहे ते आहे चूक. स्पष्टीकरण, प्लाझ्मोडियममुळे मलेरिया होतो. कोणता आजार होतो? मलेरिया हा आजार होतो. मलेरिया कशामुळे होतो? मच्छर चावल्यामुळे होतो की नाही? मच्छरांपासून पसरणारा तो आजार आहे. तर प्लाझ्मोडियममुळे मलेरिया होतो, तर एंटामिबा हिस्टोलिटिकामुळे आमांश होतो. हे पूर्ण स्पष्टीकरण तुम्हाला इथे करावं लागणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जे पाचवं विधान आहे ते आहे 5, टोमॅटो विल्ट हा जीवाणूजन्य रोग आहे. तर चूक. स्पष्टीकरण, टोमॅटो विल्ट हा विषाणूजन्य रोग आहे. या रोगांचे विषाणू वनस्पतीच्या पेशींनाच संसर्ग करतात. ठीक आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 5, उत्तरे लिहा. अ, व्हिटाकर वर्गीकरण पद्धतीचे फायदे सांगा. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे जेव्हा मी धडा शिकवत होती की व्हिटाकर पद्धत खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ते व्यवस्थित समजून घेणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. थोडासा हा लेसन किचकट आहे, त्यामुळे 2-3 वेळा धडे वाचून तुम्ही व्यवस्थित, नाही तर 2-3दा माझं एक्सप्लेनेशन बघितलं ना तरी सुद्धा तुम्हाला पक्का तो डोक्यामध्ये तुमच्या बसेल धडा. ठीक आहे. तर अ, व्हिटाकर वर्गीकरण पद्धतीचे फायदे सांगा. तर याचं उत्तर आपण पॉईंट बाय पॉईंट लिहूया. 1, व्हिटाकर यांनी ज्या पद्धतीने वर्गीकरण केले आहे ते अतिशय शास्त्रीय पायावर आधारित आहे. म्हणजे प्रूव्ह केलं आहे त्यांनी, खात्री केल्यानंतरच सगळं सांगितलेलं आहे. ठीक आहे, असं मनात आलं सांगितलं असं नाही, त्यांनी साबित केलेलं आहे, ते शास्त्रीय पद्धतीने ते साबित केलेलं आहे. 2, आदिकेंद्रकी सजीवांना निराळ्या गटात समाविष्ट करण्यात आले आहे. आदिकेंद्रकी सजीव इतर सजीवांपेक्षा निराळे असतात, त्यामुळे हा समावेश योग्य ठरतो. 3, सर्व एकपेशीय दृश्यकेंद्रकी सजीवांचा समावेश प्रोटिस्टा या सृष्टीत केल्यामुळे युग्लिनासारख्या वादग्रस्त एकपेशीय सजीवाचे नेमके वर्गीकरण करता आले. 4, युग्लिनामध्ये हरित लवक असल्याने ती वनस्पतीप्रमाणे प्रकाश संश्लेषण करते आणि प्रचलनाचे अवयव असल्याने त्याचे वर्गीकरण पूर्वी आदी जीव प्राणी या वर्गात करण्यात येत असे. 5, कवक. कवक या वर्गाचे पोषण मृतोपजीवी असल्याने त्याचा समावेश स्वतंत्र सृष्टीत करण्यात आला आहे.
6. पंचसृष्टी वर्गीकरणानुसार पोषण पद्धती, पेशी संघटन, जीवन पद्धती आणि वर्गानुवंशिक संबंध या बाबी लक्षात घेतल्या जातात. 7. यामुळे व्हिटाकर यांनी मांडलेली पंचसृष्टी वर्गीकरण पद्धती ही अचूक ठरते. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिटाकर पद्धतीचे फायदे लिहायचे आहेत. त्यानंतर आहे आ, विषाणूंची वैशिष्ट्ये लिहा. तुमच्या पुस्तकात पान नंबर 4 वरती संपूर्ण विषाणूंची माहिती दिलेली आहे, तीच तुम्हाला लिहायची आहे. हा पूर्ण पॅरेग्राफच तुम्हाला लिहायचा आहे. ठीक आहे. ई, कवकांचे पोषण कसे होते? ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा पान नंबर 4 वरती दिलेलं आहे. जिथे विषाणूचं उत्तर आहे तिथेच हे पण उत्तर आहे, कवके. ठीक आहे, तर हे कवके काय आहेत? हे परपोषी असतात, ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाहीत, ते मृतोपजीवी आहेत. ठीक आहे, तर याचं उत्तर तुम्ही हे लिहिलं तरी सुद्धा चालेल, नाहीतर तुम्ही असं लिहा, बहुसंख्य कवकांतील पोषण पद्धती मृतोपजीवी आहे. प्राण्यांच्या आणि वनस्पतींच्या कुजलेल्या कार्बनी पदार्थांवर कवके जगतात. कार्बनी पदार्थांपासून अन्न शोषण करून त्यांचे पोषण होते. ठीक आहे, तर मेलेल्या जीवावर ते आपलं जीवन जगत असतात, म्हणून त्यांना मृतोपजीवी असे म्हणतात. मृत म्हणजे मेलेला, मेलेल्या जीवावर जगणारा जीव कोण आहे? तर ते आहे कवके. ठीक आहे, मग आपण म्हणतो ना किती घाण वास येते, ते सडायला लागतं ना, ते कवके जाऊन जाऊन त्याला सडवतात, कुजवतात त्याला, त्यामुळे मग त्या मेलेल्या जीवाचा वास, मग कुठेही मेलेला असं उंदीर पण मेलेला असेल छोटंसं तरी सुद्धा इतका घाण वास येतो, हो की नाही? त्यामुळे ते काय, ते कवकांच्यामुळे काय ते कुजतात, ते सडायला लागतं ते. ओके, तर कवके काय आहे? तर ती मृतोपजीवी आहेत. त्यानंतर ई, मोनेरा या सृष्टीमध्ये कोणकोणत्या सजीवांचा समावेश होतो? याही प्रश्नाचं उत्तर पान नंबर 4 वरती तुम्हाला भेटेल, जिथे कवके, सॉरी पान नंबर 2, पान नंबर 2 वरती तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर इथे दिलेलं आहे आणि त्यांची नावे सुद्धा हे बघा, मोनेरा सृष्टीतील विविध सजीव ह्यांची नावे सुद्धा इथे दिलेली आहेत. जे धडा शिकवताना मी तुम्हाला सांगितलेलं होतं की ही नावं 5-5 वेळा, 5 वेळा नाही आली तर 10-10 वेळा लिहून काढा, सुस्ती करू नका, अभ्यासामध्ये सुस्ती चालत नाही. ठीक आहे, तर आता हेच उत्तर तुम्ही मुद्देसूद आणि पॉइंट बाय पॉइंट कशा प्रकारे लिहिणार ते मी तुम्हाला दाखवते.
तर बघा, उत्तर 1, मोनेरा या सजीव सृष्टीतील सर्व सजीव एकपेशीय असतात. 2, त्यांच्यात स्वयंपोषी किंवा परपोषी अशा दोन्ही प्रकारच्या पोषण पद्धती आढळतात. 3, हे सर्व सजीव आदी केंद्रकी असून त्यात पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके नसतात. 4, या सृष्टीत निरनिराळे जीवाणू आणि नीलहरित शैवालांचा समावेश होतो. उदाहरणार्थ Streptococcus pneumoniae, Staphylococcus aureus, Legionella pneumoniae, Salmonella typhi, Clostridium botulinum, Clostridium tetani, Treponema pallidum इत्यादींचा समावेश करण्यात आला आहे. तर ही नावं तुम्हाला पाठ केल्याशिवाय पर्याय नाही, लिहून काढल्याशिवाय पर्याय नाही. ठीक आहे. तर हे कशाची उदाहरणे आहेत? तर ही आहेत मोनेराची उदाहरणे. ठीक आहे. चला मग आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 6, ओळखा पाहू मी कोण? अ, मला केंद्रक, प्रद्रव्यपटल किंवा पेशी अंगके नसतात. तर आता आपण ह्याची फटाफट उत्तरं घेऊया. तर मला केंद्रक, प्रद्रव्यपटल किंवा पेशी अंगके नसतात. असतात आणि नसतात मध्ये फरक आहे. ठीक आहे. तर हे आहे मोनेरामधील सजीव. 2, मला केंद्रक, प्रद्रव्य पटलयुक्त पेशी अंगके असतात, तर ते आहे प्रोटिस्टामधील आदिजीव. 3, मी कुजलेल्या कार्बनी पदार्थांवर जगते, तर ते आहे उत्तर बुरशी, कवकाचा एक प्रकार. 4, माझे प्रजनन बहुधा द्विखंडनाने होते. द्विखंडन होणे म्हणजे दोन भागात विभागून होणे. जीवाणू काही आदिजीव. माझे शरीर निरावयवी आहे व मी हिरव्या रंगाचा आहे, तर ते आहे शैवाळ. निरावयवी, अवयव नाही आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे. मी माझ्यासारखी प्रतिकृती निर्माण करतो, माझी सेम कॉपी तयार करतो, तर ते काय आहे? विषाणू. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7, अचूक आकृत्या काढून नावे द्या. हा प्रश्न परीक्षेमध्ये खूप महत्वाचा असतो आणि खूप विद्यार्थी काय करतात ना, आकृत्या काढतात पण आकृतीचं नाव काय आहे तेच बघत नाहीत. त्यामुळे काय होतं, खूप गडबड होते. मग तुम्ही ना आकृती काढता एक आणि नाव एक लिहिता, त्यामुळे मग तुमचे मार्क्स जातात. ठीक आहे. किंवा तुम्हाला आठवतच नाही नाव, आकृती आठवते ही त्याच नावाची होती का, नाव वाचल्यावर आकृती तीच होती का, असे कन्फ्युजन होतात तुम्हाला. ठीक आहे. तर आता बघा याच्यामध्ये अ, जीवाणूंचे विविध प्रकार.
हे बघा, जीवाणूंचे विविध प्रकार पुस्तकामध्येही आहेत या आकृत्या, पण तुम्हाला कन्फ्युजन नको म्हणून मी डायरेक्ट आन्सर देते, पुस्तकातलंही दाखवते. ठीक आहे. हे बघा, हे आहे गोलाणू. धडा मी शिकवला आहे, ते तुम्ही कशा प्रकारे लक्षात ठेवणार हे मी सांगितलेलं आहे. दंड गोलाणू, दंडाणू आणि स्वल्प विरामाकृती हे काय आहेत? जीवाणूंचे विविध प्रकार आहेत. चारही जीवाणू काढायचे आहेत आकृत्या आणि त्याची नावं तुम्हाला लिहायची आहेत. आणि या आकृत्यांचं नाव आहे जीवाणूंचे विविध प्रकार आणि ह्या आहेत जीवाणू. हे बघा, पुस्तकामध्ये पान नंबर 3, पान नंबर 3 वरती काही जीवाणू, ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला आकृत्या दिलेल्या आहेत, त्याच आकृत्या तिथे मी आता तुम्हाला दाखवलेल्या आहेत. ठीक आहे. आ पेरामेशियम, ही पेरामेशियमची आकृती आहे. ही आकृती 99.9% परीक्षेमध्ये येते. आम्ही जेव्हा सातवीत शिकत होतो तेव्हा सुद्धा ही आकृती आम्हाला परीक्षेत विचारलेली होती, त्यामुळे एकदा आकृती काढा. ही इम्पॉर्टंट आकृती आहे आणि अजूनही इम्पॉर्टंट आकृती आहेत जे मी धडा शिकवताना सुद्धा तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ठीक आहे. तर हे आहे पेरामेशियम आणि हे नाव बघा, मोठे केंद्रक आणि छोटे केंद्रक हे व्यवस्थित आले पाहिजे. ठीक आहे, नावे द्यायची. तुमच्या पुस्तकात पान नंबर 4 वरती पेरामेशियमची आकृती दिलेली आहे. ठीक आहे. सगळ्या सूक्ष्मजीवांची आकृती बघा, क्लोरेला, सेक्रोमायसिस दिलेले आहेत ना इकडे, प्लाझ्मोडियम, एंटामिबा. ठीक आहे. तर या आकृत्या मी जेव्हा शिकवला तेव्हा सांगितलेल्या आहेत तुम्हाला. आता बघूया नेक्स्ट. त्याच्यानंतर आहे बॅक्टेरियोफेज. ही बघा बॅक्टेरियोफेज ही आकृती, ही आकृती काढून एकदा ती नावं कशा कशाची काय काय नावं आहेत ती व्यवस्थित लिहून काढा, नाहीतर खूप गडबड होते. हे बघा, खालचं आहे पृच्छतंतू, आकृतीचं नाव बॅक्टेरियोफेज, ती आकृती कशी आहे, ती कशी दिसते, आकार कसा दिसतोय तिचा, रॉबर्ट सारखा किंवा तुम्ही हे आपलं ते कोळी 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 स्पायडर सारखं दिसतं. आणि असं लक्षात करा, काही तुम्ही जसं आठवण राहील तसं हा आहे कोळीसारखं म्हणजे स्पायडर सारखं जे दिसणार आहे ते आहे बॅक्टेरियोफेज. मग ही आकृती आठवायची मग तुम्ही. ठीक आहे, आणि ती आकृती काढायची. त्यानंतर बुरशी ही आकृती सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जाते, त्यामुळे बुरशीची आकृती काढा. ह्याचं मी पूर्ण एक्सप्लेनेशन धडा शिकवताना दिलेलं आहे. त्यानंतर हे आहे युग्लिना. त्यानंतर अमिबा तर खूपच सोपा आहे, फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला केंद्रक कुठे आहे ते मेन्शन करायचं आहे. ठीक आहे. ह्या एक्स्ट्रा आकृत्या मी तुम्हाला आता दाखवल्या ज्या इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यामध्ये बुरशी आणि अमिबा हे खूपच इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे.
आता इथे खाली जे तुम्हाला उपक्रम दिलेलं आहे त्यामध्ये एक, इंटरनेटच्या मदतीने विविध रोगकारक जीवाणू व त्यामुळे होणारे रोग यांचा माहिती तक्ता बनवा असं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही कशा प्रकारे त्याचा तक्ता बनवणार? तर ह्याचं जे उत्तर आहे ना, ह्याचा इथे तक्ता बघा, तुम्हाला ऑलरेडी रेडीमेड तक्ता तुमच्या पुस्तकातच आहे. तुमचा हा जो दुसरा धडा आहे आरोग्य व रोग, त्यामधून जर तुम्ही लिहिलत ना तरी सुद्धा तुम्हाला त्याचे पूर्ण मार्क्स भेटतील. तर इथे बघा, रोगाचे नाव, कारक, संक्रमणाचे माध्यम कोणते आहेत, लक्षणे काय आहेत आणि त्यांचे उपचार काय आहेत याबद्दल संपूर्ण माहिती ह्याच्यामध्ये दिलेली आहे. ठीक आहे, आता लवकरच मी हा पण धडा तुम्हाला शिकवणार आहे. ओके, तर तुम्ही तुमच्या पुस्तकातूनच ह्याचं उपक्रम आहे ते पूर्ण करा. ओके, त्यानंतर इथे त्यांनी दुसरं जे तुम्हाला उपक्रम दिला आहे, तुमच्या जवळील पॅथॉलॉजी प्रयोगशाळेत भेट द्या. पॅथॉलॉजी प्रयोगशाळा म्हणजे काय माहितीये का? तर तुम्ही आजारी वगैरे पडला, घरातली कोणतीही व्यक्ती आजारी पडली तर ना त्या लोकांना रक्त तपासण्यासाठी, लघवी तपासण्यासाठी, विष्ठा तपासण्यासाठी लॅबोरेटरीमध्ये पाठवतात ना डॉक्टर्स, तर त्याला पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरी, पॅथॉलॉजिकल लॅब असं म्हणतात, जिथे ह्या सगळ्या कोणत्या जीवाणूचं लागण झाल्यामुळे हा माणूस आजारी पडलेला आहे, ह्याला टायफॉइड आहे का मलेरिया झालेला आहे का ह्याला हे दुसरे काय बिमारी आहे, हे त्या जीवाणूंवरून त्या लोकांना समजतं. ठीक आहे, तर तुमच्या जवळील असलेल्या एका प्रयोगशाळेस भेट द्या आणि तिथे जे सूक्ष्मजीव तज्ज्ञ असतात त्या लोकांकडे जा आणि विविध सूक्ष्मदर्शकांविषयी माहिती घ्या. तर ते कोणते कोणते सूक्ष्मदर्शक वापरतात? आता एक साधं सूक्ष्मदर्शक येतो, एक इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक येतो, त्याचा काय उपयोग, ह्याचा काय उपयोग, ह्याबद्दलची माहिती तिथे व्हिजिट करून तुम्हाला त्यांनी घ्यायला सांगितलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे हे मायक्रोस्कोप असतात. तर तुम्ही तिथे गेलात ना पॅथॉलॉजिकल लॅबमध्ये तर ते लोक तुम्हाला सांगतील सगळी माहिती. ठीक आहे, तुम्ही सांगा की आम्हाला शाळेमध्ये असा उपक्रम दिलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमचा हा उपक्रम पण तुम्ही पूर्ण करू शकता. ओके, तर अशा प्रकारे आपल्या ह्या धड्याच्या प्रश्नांची उत्तरं झालेली आहेत आणि I hope मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने शिकवण्याचा आणि एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्हाला तो समजला असेल आणि तुम्ही शिकलाही असेल. ठीक आहे, चला मग भेटूया लवकरच व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.